त्या अमोल कोल्याला म्हणले, कोला, त्याला म्हणले कोल्या मी कुठला आहे? जेनं माझ्या गावात तुझ्या समोर सदाभाऊच्या आईला घोडा लागला म्हणला त्या गावातला मी आहे. अरे ही तुमची संस्कृती. अरे सदाभाऊच्या आईला घोडा लावायला तुम्ही याल त्यावेळी माझ्या बापानं बारा बैलाचा नांगराचा फाळ काढून ठेवलाय. अरे तुम्ही उद्याला शिल्लक राहणार नाही. पण दादा मला वाईट काय वाटतं, एवढं वाईट शब्द वापरले हो, कुठलाही विद्वान बोलला नाही, त्यांची जीभ घसारली, नाही बोलला. सतुभाऊ आम्ही बोललो की मग म्हणते ती आमची जीभ घसारली, आणि त्यांच्या जिभा साखरेत आणि तुपात घोळल्या त्या का? अरे रयत समाज, गावगाड्यातला समाज, त्यांच्या आया बहिणींचा विषय तुम्ही जर असं बोलणार असाल तर प्रस्थापितांनो याद राखा, तुमचं वाड पाडवा पाडायला देवाभाऊ नावाच्या माणसाचा जन्म झालाय आणि आम्ही त्याच्याबरोबर आहोत, आम्ही आहोत. चंद्रकांत दादा गिरणी कामगाराचं पोरग मंत्री झालं, दादा त्यांना ते चालत नाही, कारण दादा वाड्यातला नाही, दादा गावगाड्यातला आहे. त्यांना gopichand padalkar चालत नाही, कारण ते बारा बुलतेदाराचा आहे. त्यांना सदाभाऊ मंत्री झालेला चालत नाही, का तर तो रयतेतला आहे, गावगाड्यातला आहे. ते दिलीप पाटील म्हणलं सदाभाऊला हकतानं ससा गावला. अरे पस्तीस वर्ष मकरंद भाऊ तुम्ही आहे, पस्तीस वर्ष या राज्यामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर लढलो, दोनशे पासष्ट गुन्हा माझ्यावर आहेत. मी येरवड्याच्या जेलमध्ये गेलो, कळवा जेलमध्ये गेलो. दिलीप पाटील तुमच्या गुन्हा कुठला आहेत? थांबा, मी बँकेचा रिपोर्ट आणला या.
तुमच्या गुन्हा कुठला? अरे मी माढ्यामध्ये जाऊन उभा राहिलो, पाच लाख मत या फाटक्या माणसाला सोलापूर जिल्ह्यात मिळाले. तुम्ही जरा जिल्हा परिषदला उभा राहिलाय का? कवा दरबारात दरबारात उभा राहिल्यामुळं तुम्हाला बँक कारखाना डायरेक्टर असली पद मिळाली. आणि मला म्हणे तुम्हाला हक्तानं ससा घावला. अरे त्याला मग रानात जायला लागतं, कमोडवर बसल्यावर ससा नाही घावत. अरे तुम्ही आम्हानी शिकवू नका. आणि म्हणून दादा मला दोन हजार तीन साली बावची फाट्यावरती जयंत पाटलाच्या गुंडाने मारलं. अरे त्यावेळी तुम्हाला वाईट नाही वाटलं, त्यावेळी संस्कृती नव्हती. आणि दादा दुसऱ्या दिवशी संपूर्ण जिल्हा रस्त्यावरती आला, सगळा भाजप रस्त्यावरती आला, संभाजी सगळी रस्त्यावरती आली, सांगली जिल्हा बंद पडला. दादा माझी आई त्यावेळी पेठ नाक्याला वीस पंचवीस बायका घेऊन रस्त्यावरती हायवेला उभा राहिली ती. मला प्रचंड मारलं. तर माझ्या आईनं तीन तास जयंत पाटलांना सांगतो, अरे दरबारात माणसं कसली ठेवली ती तुम्ही? तीन तास माझ्या आईनं रस्ता रोको केला. ज्यावेळी आईला पोलीस उठवायला गेले त्यावेळी आईनं सांगितलं, काळजाचा तुकडा इथं येत नाही तोपर्यंत मी उठत नाही. माझ्या आईनं डोक्यावर डांबरीवर डोका आपटला, माझी आई रक्ताबोंबाळ झाली. तीन तासानं दादा पोलिसांनी मला तिथं नेलं. मी आंदोलनात होतो त्यावेळी दादा माझी आई उठून मला मिठी नाही मारली. माझ्या आईनं बापाच्या फडक्यात बांधून आणलेली भाकर सोडली आणि सदाभाऊच्या मुखात तो भाकरीचा तुकडा घातला. आणि पत्रकाराने विचारलं की आई तुमच्या लेकराला मारलंय.
तुमचं मत काय? तर माझ्या आईनं दादा एवढं चांगलं उत्तर दिलं, माझ्या लेकराला कुणी मारलं त्याला मला शिव्या शाप द्यायचा नाही. माझ्या लेकरानं या काळ्या आईच्या उदरात रक्ताचं दोन थेंब सांडलं, माझं मन आबाळा एवढं मोठं झालंय, हिमालय एवढं मोठं झालं. अरे अशा आईच्या पोटी आम्ही जन्माला आलो आणि तुम्ही बाहेर सभेत तुमच्या खासदारासमोर आई बहिणींना शिव्या देता. तुम्हाला वाटतं सदाभाऊ हा शेतकऱ्याचा पोरगा आहे, गावगाड्यातला पोरगा आहे, रयतेचा पोरगा आहे. पण मी यांना सांगतो, अरे आम्ही फाटकी माणसं आहे, जरूर फाटके आहे, पण स्वाभिमानी आहे, म्हणून आम्ही लढतो. याद राखा, तुम्ही जर आमच्या वाटेला गेला तर आम्ही तुमचं वाड उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा. दादा, मला तुम्हाला विनंती करायची आहे की जिल्हा मध्यवर्ती बँक ही जी दादा चौकशी झाली, या पहिल्या चौकशी समितीनं चव्वेचाळीस मुद्द्यावरती दोष ठेवलाय. अजून माझ्याकडे दोन भारा आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपण अठ्ठ्याऐंशी अन्वये जी चौकशी लावा. हिने साखर कारखाने विकले, विका, पण साखर कारखाने तात्या दादा चारशे कोटीचा कारखाना निलाव्यात काढायचा आणि पन्नास कोटीला विकायचा, वरच्या कर्जाला गोल मारायचा. चारशे पाचशे कोटीची मालमत्ता हिने पन्नास कोटी चाळीस कोटीला घेतलेले आहे. हिने खोट्या कंपन्या काढल्या दादा, त्या कंपन्यांच्या वरती कर्ज दाखवली. हिने खोट्या कोऑपरेटिव्ह संस्था काढल्या, त्याच्यावर कर्ज दाखवली. जी कंपनी नोकर भरतीला सक्षम नव्हती, काळ्या यादीत होती, त्या कंपनीकडनं नोकर भरती केले. तीस लाख, पंचवीस लाख, चाळीस लाख रुपये एका एका कॅन्डिडेट कडून हिने घेतलं. दादा आता परत त्यांना परवानगी दिली या पाचशे नोकर भरती करायला. पाचशे गुणिले तीस लाख, लय मोठं घमाय, दीडशे कोटीचं. ह्या बँकेवर प्रशासक नेमा आणि घोटाळा भागीदारांच्या वरती कारवाई करा, ही मागणी आमची आहे.